लोकमान्य टिळक हे थोर देशभक्त आणि स्वातंत्र्यसैनिक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधरपंत व आईचे नाव पार्वतीबाई हे होते. त्यांनी भारतात स्वराज्याची संकल्पना रुजवली आणि इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. लोकमान्य टिळक हे भारतीय असंतोषाचे जनक म्हणूनही ओळखले जातात.
दिनांक एक ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. आता हे इतिहासामध्ये अतिशय प्रसिद्ध असे थोर समाजसुधारक होते. अण्णाभाऊ साठे यांना लोकशाहीर म्हणून त्यांना ओळखलं जात होतं आणि लोकमान्यांना लोकमान्य टिळक यांना लोकमान्य असं म्हणून ओळखलं जात होतं. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न साली झाला आणि मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली झाला. त्यानंतर त्यांनी त्यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात झाला. त्यानंतर त्यांचे वडील गंगाधर पंत व आई पार्वती हे त्यांची आई होती. त्यानंतर भारताच्या स्वातंत्र्य संकल्पना रुजू व्हावी आणि इंग्रजी विरुद्ध बंड त्यांनी पुकारले. इंग्रजांना विरोध करण्याचं त्यांनी सगळ्यात मोठं काम केलेलं आहे. त्यानंतर लोकमान्य टिळक यांनी भारतीय असंतोषाचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जात होतं. भारतीय असंतोषाचे जनक म्हणून त्यांची ख्याती होती. त्याचबरोबर मंडाले मंडाले येथे त्यांना तुरुंगात पाठवलं होतं. तर तुरुंगात बसून त्यांनी असे शांत बसले नव्हते ते. त्यांनी तिथे एक गीता रहस्य म्हणून ग्रंथ लिहिला आणि केसरी व मराठा हे वृत्तपत्र प्रसिद्ध केलं. लोकांना जनजागृती करण्यासाठी त्यांनी वृत्तपत्राचे माध्यम त्यांनी निवडलं. सगळ्या लोकांना एकत्र करण्यासाठी, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या लोकांना एकत्र करण्यासाठी त्यांनी काय शिवजयंती आणि गणेशोत्सव हे सण साजरे करण्यात आले, त्यांनी सुरू केले. त्याचबरोबर त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच, सगळ्या जनतेपुढे ही घोषणा केली. काय? स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही घोषणा देऊन त्यांनी या जनतेला संबोधित केलं. धन्यवाद.
त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. त्यांनी केसरी व मराठा ही प्रसिद्ध वृत्तपत्र सुरू केले. वृत्तपत्रे लिहिण्यामधून गणेशोत्सव व शिवजयंती ही सण सुरू केले.